फ्रेंड, स्वागत आहे आपल्या Foodworldमध्ये. तर आज आपण हिवाळा स्पेशल अशी recipe बनवणार आहोत. काय असणार आहे स्पेशल नक्की तुम्हाला कळेल, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असणाऱ्या काही भाज्या आणि त्या भाज्यांपासून आज आपण स्पेशल अशी recipe बनवणार आहोत. तर बघू शकता हिवाळ्यामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये हिरवे वाटाणे, फ्लावर, त्यासोबतच गाजर देखील मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध असतात आणि त्याच सर्व भाज्यांपासून आज आपण अशी आगळी वेगळी recipe जी आहे ती आज आपण बनवणार आहोत. तर बघू शकता या ठिकाणी आपण साहित्य काय काय घेतलेलं आहे. तर या ठिकाणी वाटण जे आहे ते आपण तयार करणार आहोत. त्यासाठी आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर ही या ठिकाणी घेतलेली आहे. त्यासोबतच आपण या ठिकाणी घेतलेले आहेत कांदा, टोमॅटो, हिरवे वाटाणे, फ्लावर, त्यासोबतच या ठिकाणी गाजर जे आहेत त्याचे त्याचेसुद्धा आपण या ठिकाणी छोटे छोटे तुकडे जे आहेत ते या ठिकाणी करून घेतलेले आहेत. या सर्व भाज्यांपासून भन्नाट अशी रात्रीच्या जेवणासाठीची recipe जी आहे ती आज आपण बनवणार आहोत. तर बघू शकता या ठिकाणी सर्व भाज्या ज्या आहेत त्या आपण एका बाजूला ठेवणार आहोत आणि सर्वात आधी तयार करणार आहोत वाटण. तर त्यासाठी इथे घेतलेले आहेत नऊ ते दहा लसूण पाकळ्या, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि छानसं असं वाटण जे आहे थोडंसं पाणी टाकून छानसं असं वाटण जे आहे ते या ठिकाणी तयार करून घेतलेलं आहे. त्यासोबतच इथे घेतलेलं आहे एक उकडलेला बटाटा, मध्यम आकाराचा बटाटा जो आहे तो उकडून घेतलेला आहे, त्याची साल काढून घेतलेली आहे. त्यासोबतच करणार आहोत आपण भाजीची तयारी. तर इथे एका भांड्यामध्ये अर्धी वाटी तेल जे आहे ते या ठिकाणी गरम करून घेतलेलं आहे. त्यासोबतच दोन मध्यम आकाराचे कांदे गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तेलामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत, परतून घ्यायचे आहेत. त्यासोबतच इथे घेतलेला आहे एक मध्यम आकाराचा टोमॅटो, त्याचेसुद्धा छान असे बारीक जे आहे ते आपण तुकडे करून घेतलेले आहेत आणि कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. टोमॅटो छान असा नरम होईपर्यंत तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत आणि त्यासोबतच आपण यामध्ये टाकायचं आहे वाटण. जे वाटण आपण तयार करून घेतलेलं ते सुद्धा यामध्ये आपल्याला छान असा त्याचा रंग चेंज होईपर्यंत जे वाटण जे आहे ते आपण भाजून घ्यायचं आहे आणि एक दोन ते तीन सेकंदासाठी आपण झाकण ठेवणार आहोत आणि जे मसाले जे आहेत ते छान एकजीव झाले पाहिजे तेलामध्ये, यासाठी आपण या ठिकाणी झाकण ठेवलं होतं आणि त्यासोबतच आपण यामध्ये टाकणार आहोत काही मसाले. तर त्यामध्ये आपण टाकलेलं आहे लाल तिखट, दीड चमचा या ठिकाणी लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा टेबलस्पून गरम मसाला, पाव चमचा या ठिकाणी हळद टाकलेली आहे, त्यासोबतच या ठिकाणी टाकलेले आहे काश्मीरी लाल तिखट आणि हे सर्व मसालेसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत, एकजीव झाले पाहिजेत आणि मिक्स केल्याच्या नंतर पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला झाकण जे आहे ते ठेवायचं आहे. तर बघू शकता तेलामध्ये मसाले जे आहे ते छान आपण भाजून घेतलेले आहे, झाकण ठेवलेलं आहे. एक दोन ते तीन सेकंदासाठी झाकण जे आहे ते आपण या ठिकाणी ठेवलं होतं. तेल सुटेपर्यंत मसाले जे आहेत ते छान आपण भाजून घेतलेले आहेत आणि त्यासोबतच यामध्ये टाकलेले आहेत काही भाज्या.
तर या ठिकाणी बघू शकता आपण फ्लावर, वाटाणे, गाजर जे आहे ज्या या सीझनमध्ये भरपूर प्रमाणामध्ये उपलब्ध असतात त्या भाज्या या या ठिकाणी आपण घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये टाकलेलं आहे एक ग्लास या प्रमाणामध्ये गरम पाणी, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मध्यम गॅसवरती झाकण ठेवून भाजी जी आहे ते पाच ते सात मिनटं जी आहे ती वाफून घेणार आहोत. आणि वाफून झाल्याच्यानंतर पुन्हा एकदा त्यामध्ये आपण टाकणार आहोत एक उकडलेला बटाटा, भरपूर अशी कोथिंबीर. तर या ठिकाणी उकडलेल्या बटाट्याऐवजी तुम्ही या ठिकाणी कच्चा बटाटा देखील वापरू शकता. आणि पुन्हा एकदा भाजी जी आहे ते आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मध्यम गॅसवर वरती अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये तयार होणारी अशी ही मिक्स भाजीची रस्सा भाजी जी आहे ती आज आपण या ठिकाणी बनवलेली आहे. तर बघू शकता भाजी जी आहे ती आपली शिजत आलेली आहे. तरीसुद्धा पुन्हा एकदा एक पाच ते सात मिनिटांसाठी मध्यम गॅसवरती भाजी जी आहे ते आपण शिजवून घेणार आहोत. तर बघू शकता अवघ्या दहा ते बारा मिनिटांमध्ये भाजी जी आहे ती आपली तयार झालेली आहे आणि छान असा रंग देखील भाजीला जो आहे तो आपला आलेला आहे आणि अशा पद्धतीमध्ये तयार झालेली आहे. हिवाळा स्पेशल अशी हिवाळ्यामध्ये मिळणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्या भाज्यांपासून मिक्स भाज्यांची रस्सा भाजी जी आहे ती आपण या ठिकाणी बनवलेली आहे. तर कशी वाटली ही आजची recipe नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.